नमस्कार मंडळी, आज जेवणामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये कुणालाही भाजी चपाती खाऊ वाटत नाही. उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की भाजी चपाती नकोशी वाटते. मुलं पण पाववाडा पाववाडा करत होती, त्यामुळे मी पाववड्याचा बेत केला. अर्धा किलो बेसन घेतलं, अर्धा किलोमधली एक वाटी काढून ठेवली. थोड्या ओवा घेतल्या, हातावर क्रश करून त्या बेसनामध्ये टाकल्या. 2 चमचे मीठ टाकलं, 1 चमचे सोडा टाकला, 1 छोटा चमचा सोडा टाकला आणि चांगलं पाणी टाकून भजीला मळतो तशा त्याप्रमाणे पीठ मळून घेतलं. हे जिन्नस पिठामध्ये छानपैकी मिक्स करून घेतले. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. नक्कीच मला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. सोड्याचा चमचा छोटा घ्यावा, सोडा अगदी थोडा टाकावा, नाहीतर पाववड्यामध्ये तेल जाते. पाववडे म्हटले की सगळ्यांचा आवडीचा पदार्थ असतो. आपण बाहेरून खायला गेलो तर पाववडे 20 रुपयेप्रमाणे, 15 रुपयेप्रमाणे आपलं पोट पण भरत नाही आणि मन पण भरत नाही. आणि शिवाय बाहेरचं तेल म्हटलं ती सारखं सारखं तळून की उरलेलं असतं, त्यामुळे मुलांना देऊ वाटत नाही. म्हणून घरीच पाववडे करावे, छान जमतात. एकदा माझ्या पद्धतीने पाववडे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीठ मळण्यासाठी मला 2 कपच्या वरती थोडं पाणी लागलं. पिठावर अवलंबून असतं. हे घरचं दळलेलं पीठ आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्त लागेल. सम्राट बेसन पीठ म्हटलं की त्याला कमी पाणी लागेल थोडे. मी चिमूटभर हळद पण टाकली, सांगायचं विसरले. हळद जास्त टाकू नये. एका कढईत तेल घेतलं, तेल तापत ठेवलं. तेल तापलं की नाही बघण्यासाठी त्यामध्ये बेसनाचं थोडे 2-3 थेंब टाकून बघितले. ते वरती आले की समजून घ्यायचं की तेल अगदी बरोबर तापलं आहे पाववड्यांसाठी. पाववडे हे नेहमी मीडियम आणि हाय फ्लेमवरच तळावे, लो फ्लेमवर तळू नये. त्या लो फ्लेमवर तळल्यास पाववडे तेलकट होतात. ही महत्त्वाची टिप्स आहे. बघा, हे बेसनाचे बुंद कसे वरती आलेत, याचा अर्थ आपलं तेल अगदी प्रॉपर तापलेलं आहे. पाव घेतला, मी पावाला चीर वगैरे मध्ये मारत नाही. प्रत्येक ठिकाणी पाववडे करण्याची वेगळी पद्धत असते. बेसनामध्ये पाव घेऊन पावाला छानपैकी बेसन लावून घेतलं. मी चमच्याच्या साहाय्याने लावते, तुम्ही हाताच्या साहाय्याने बी लावू शकतात.
पिठात छानपैकी पाव बुडून घ्यायचा, सगळ्या ठिकाणी पीठ लावायचं आणि तेलात तो पाव सोडायचा, अलगद सोडायचा. तेल जास्त तापल्याने तेल उडण्याची शक्यता असते. हे काम थोडं जपून सावध राहून करावे. झाऱ्याने वरच्या दिशेला पावाच्या ते गरम तेल टाकावे, म्हणजे पाववडा लवकर होतो, तेलकट पण होत नाही. पाववड्याच्या साईडला आजूबाजूने दिसणारे बेसन याच्यापासून पण मी चटणी करणार आहे, त्यामुळे मी ते जास्तीचे घेतले आहे. अगदी बाहेर मिळते पाववड्याची चटणी, तशीच चटणी करणार आहोत आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. संध्याकाळची वेळ असल्यामुळे लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे, लाईट थोडी कमी दिसते व्हिडिओमध्ये. शहरात लाईट जात नाही, पण गावी सारखी लाईट जात असते. हा पाववडा तळून झाला, आता दुसरा घेऊया. मी मळलेल्या पिठामध्ये 12 पाव, 1 डझन पाववडे झाले. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरनुसार, गरजेनुसार पाववडे करू शकतात. मुलांनी अगदी मनसोक्त खाल्ले पाववडे. उन्हाळ्यात असं चटपटीत खायला सगळ्यांनाच आवडतं. बघा किती छान झाले, अगदी अगदी कमी तेल लागले, पाववडे तेलकट पण झाले. 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला थोडे काप केले, ते पण तेलात छान खरपूस तळून घेतल्या. त्यावर मीठ टाकले थोडे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं खोबऱ्याचं वाटण आहे, त्याच वाटणामध्ये मी अजून पाववड्यासाठी चटणी करून घेते. थोडं खोबऱ्याचं वाटण, आजूबाजूला बेसनचं, पाववड्याला लागलेलं ते बेसन घ्यायचं तळलेलं, ते टाकायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. 1 चमचा मीठ, लाल तिखट, इथे माझ्याकडे तिळीची चटणी आहे, मी तीच यूज करून घेते. तुम्ही याऐवजी लाल तिखट किंवा शेंगदाण्याची चटणी वापरू शकता त्यामध्ये. या चटणीमध्ये ऑलरेडी लसूण टाकले असल्यामुळे मी लसूण टाकत नाही चटणीमध्ये. बारीक बारीक पिवळी शेव टाकावी. शेवेने चटणी अगदी रुचकर होते, अगदी बाहेर मिळते चटणी लागते पाववड्याची. 2 चमचे काश्मीरी लाल तिखट टाकले मी कलरसाठी. हे सगळं पदार्थ एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यावेत. बघा, येईल पाववड्याला मिळणारी बाहेर चटणी असते तशी सेम झाली आहे. चवीला खूप छान लागते. पाववडे तयार आहेत, चला खायला मंडळी. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. काही त्रुटी असल्यास मला नक्कीच कमेंट करा. Thank you.